मोदी, कलाम यांच्यासोबतचे बनावट फोटो, अलिशान गाड्या, बनावट दूतावास, अशा देशांचे राजदूत जे अस्तित्वातच नाही आहेत. खरं तर आजवर फसवणुकीचे अनेक नवनवीन फंडे आपण पाहिलेले आहेत, पण हा फंडा जरा युनिकच निघाला. नेमकं घडलं काय? ते देश कोणते? मायक्रोनेशन्स म्हणजे काय? जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. वेस्टार्टिका, सबोर्गा, पॉल्विया, लोडोनिया हे देश तुम्हाला जगाच्या नकाशावर कुठेही सापडणार नाहीत. एकतर काल्पनिक आहेत किंवा मायक्रोनेशन्स आहेत. या बनावट देशांचा बनावट राजदूत होता harshvardhan jain. इथेच न थांबता आपलं पितळ उघडं पडू नये यासाठी वाहनांवर राजनैतिक त्यानं नंबर प्लेट्स वापरल्या. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर मान्यवरांसोबत आपले संबंध चांगले आहेत, संबंध आहेत असं भासवण्यासाठी त्यांना अनेक फोटो मॉर्फ केलेले सापडले. नरेंद्र मोदी, माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम आणि इतर परदेशी नेत्यांसोबतचे मॉर्फ केलेले फोटो सोशल मीडियावर आणि वेबसाईट्सवर त्याने अपलोड केले. या बनावट छायाचित्रांच्या मदतीनं तो लोकांना बोलण्यात अडकवायचा आणि त्यांना फसवून परदेशात नोकरी मिळवून देण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात दलालीचे पैसे कमवायचा. झालं काय तर युपीच्या गाझियाबादमधल्या एका पॉश कॉलनीत युपी पोलिसांनी एका अलिशान बंगल्यावर छापा टाकला तेव्हा खळबळ उडाली. एकानं चक्क बनावट दूतावास उघडला होता, जो पाहून अधिकारी सुद्धा थक्क झाले. तो स्वतःला अशा देशांचा राजदूत म्हणून घ्यायचा जे प्रत्यक्षात जगाच्या नश-, नकाशावर अस्तित्वातच नाहीयेत. यात अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे harshvardhan jain. हा गाझियाबादमधल्या कवीनगर इथला रहिवासी आहे. हर्षवर्धन जैननं गाझियाबादजवळ भाड्याच्या घरात या देशांच्या नावांनी दूतावासासारखा संपूर्ण सेटअप उभारला होता. इथं परदेशी झेंडे, बनावट राजनैतिक पासपोर्ट आणि बनावट कागदपत्र वापरून लोकांना आंतरराष्ट्रीय राजनैतिक असल्याचा दावा करत तो काम करायचा. दरम्यान आरोपीकडून डिप्लोमॅटिक नंबर प्लेट असलेल्या चार अलिशान कार्स, बारा बनावट डिप्लोमॅटिक पासपोर्ट आणि परराष्ट्र मंत्रालयाचं बनावट सील हे जप्त करण्यात आलंय. इतकंच नाही तर त्याच्याकडे चौतीस वेगवेगळ्या परदेशी कंपन्या आणि देशांचे सुद्धा सील होते. शिवाय बनावट प्रेस कार्ड, पॅन कार्ड आणि सुमारे चव्वेचाळीस लाख म्हणजे जवळपास पंचेचाळीस लाख रुपये रोख सापडले आहेत. याशिवाय अनेक परदेशी चलनं, एकूण अठरा डिप्लोमॅटिक नंबर प्लेट सुद्धा त्याच्याकडून जप्त करण्यात आल्या. आरोपी हर्षवर्धनचं मुख्य काम हे परदेशात नोकरीच्या नावाखाली दलाली करणं, बनावट पासपोर्ट, बनावट कागदपत्र बनवणं आणि शेल कंपन्यांद्वारे हवाला व्यवसायाचं आमिष दाखवून पैसा उकळणं हा होता. तो यापूर्वी सुद्धा वादात अडकलाय. दोन हजार अकरा मध्ये त्याच्याविरुद्ध बेकायदेशीर सॅटेलाइट फोन बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला होता.
आणि याशिवाय त्याचं नाव कुप्रसिद्ध चंद्रास्वामी आणि आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्र विक्रेता अदनान खागुशी याच्यासोबत सुद्धा जोडलं गेलंय. यावरून असं दिसून येतंय की आरोपीचं नेटवर्क हे फक्त स्थानिक किंवा राज्य पातळीवरच नाही, तर आंतरराष्ट्रीय आणि संशयास्पद कारवायांसोबत देखील जोडलं गेलंय. सध्या आरोपीची चौकशी सुरू आहे आणि त्याचं नेटवर्क हे किती पसरलंय आणि त्यानं आतापर्यंत किती लोकांना त्याच्या जाळ्यात अडकवलंय याची माहिती घेतली जाते. त्यानं कोणाकोणासोबत आर्थिक व्यवहार केले आहेत आणि त्या माध्यमातून किती कंपन्यांना परदेशात संपर्क साधण्याचा आमिष दाखवण्यात आलाय याचा सुद्धा तपास केला जातोय. आणि ही व्यक्ती कोणत्या हवाला नेटवर्कशी जोडली गेली आहे याचा सुद्धा तपास केला जातोय. या प्रकरणाची मुळं देशाबाहेर असू शकतात असाही तपास यंत्रणांचा विश्वास आहे. आता जाणून घेऊयात मायक्रोनेशन्स म्हणजे काय. तर मायक्रोनेशन्स म्हणजे असे देश ज्यांना कोणत्याही सार्वभौम राज्यानं किंवा आंतरराष्ट्रीय संघटनांनी मान्यता दिलेली नसते, पण तिथं राहणारे लोक त्यांच्या स्वतःच्या त्या प्रदेशाला एक देश मानतात. या देशांकडे स्वतःचा पासपोर्ट नाहीये आणि त्यांच्या नागरिकांना कोणत्याही देशात थेट प्रवेश दिला जात नाही. जगभरात सध्या त्रेपन्न सूक्ष्म राष्ट्र म्हणजेच मायक्रोनेशन्स आहेत. पंचवीसहून अधिक मायक्रोनेशन्स खरं तर आता रद्द करण्यात आली आहेत, तर दोन तथाकथित देशांना आता मायक्रोनेशनच्या यादीत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव आहे. तर गाझियाबादमधल्या एका या अलिशान घरात छापा टाकण्यात आला तेव्हा एक मोठं रहस्य उघड आलं. बनावट दूतावास, बनावट राजदूत, परराष्ट्र मंत्रालयाचे शिक्के आणि लॅविश लाईफस्टाईल. पण अखेर कोणत्याही गोष्टीचा शेवट हा असतोच. या विषयावर तुमचं मत काय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.